सावित्रीबाई फुले 1831 1897, 3 जानेवारी 1831ला सातारा, खंडाळा, नायगाव खंडोजी नेवासे यांची कन्या, पहिली स्त्री शिक्षिका, मुख्याध्यापिका. प्लेग या आजाराने मृत्यू. ग्रंथसंपदा काव्य फुले बावन्न कशी सुबोध रत्नाकर. डॉक्टर भांडारकर 1977 1925, आडनाव फलके. रामकृष्ण गोपाळ भांडारकर, मालवण, 6 जुलै, मुंबई जन्म झाला. युनियनतून MA, जर्मनीतून PhD. स्वतःच्या मुलीचा पुनर्विवाह घडवून आणला. मुंबई प्रांताचे लेजिस्लेटिव्ह काउन्सिलचे सदस्य, इतिहास व प्राचीन संस्कृतीचे संशोधक. ग्रंथसंपदा Early History of Deccan Vaishnavism, Shaivism and Other Minor Religion, History of India हा ग्रंथ. सार्वजनिक काका 1828 1880. वासुदेव गणेश जोशी, जन्म 9 एप्रिल, साताराला. लघुउद्योगास आग्रही. वासुदेव बळवंत फडके यांचे वकीलपत्र स्वीकारले. सार्वजनिक सभा 1870ला आणि स्वदेशी पुरस्कार केला. विष्णुशास्त्री पंडित 1827 1876, सातारा. हिंदू प्रकाश संपादक.